तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला टायटलवरून तर कळालंच असेल की आज काय बनवणार आहे. हा गावरान चिकनचा बेत आहे. हे जे चिकन आहे तर याला आपण पाच ते सहा वेळेस व्यवस्थित असं पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, कारण चिकन जर व्यवस्थित धुतलं नाही तर त्याला थोडासा मशाळ असा वास येतो. त्यासाठी आपल्याला चिकन व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे, मगच त्याचा वापर करायचा आहे. आपल्या समोरच्या शेतातून कोथिंबीर आणली, कट करून व्यवस्थित अशी स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. चिकन, मटन किंवा मासे असतील तरी त्यासाठी आपण ताजीच अद्रक लसूणची पेस्ट वापरायची. सहसा घरी नॉनव्हेज आणल्यानंतर हेच बनवायला घेतात, पण यांना वेळ नव्हता, मला बनवण्यासाठी सांगितलं. आज सकाळपासूनच खूप कामाची घाई होती. मुलाचा नाश्ता, त्याचा डब्बा, ह्यांचा नाश्ता, परत दुपारचं जे स्वयंपाक असतो तो आवरून घेतला आणि मध्येच मी एक केक पण बनवून बघितला आणि तेवढं सगळं केल्यानंतर तर आता चिकन बनवायचा खूप कंटाळा आला होता. या गोष्टीची कल्पना होती त्यांना, त्यामुळे त्यांनी येतानाच अद्रक लसूणची पेस्ट घेऊन आले होते. आणि खरं सांगू का तर ती पेस्ट बघूनच मी माझा कंटाळा बाजूलाच केला आणि लसूण काढायला घेतला, अद्रक साफ करून घेतली. त्याआधी कांदा आणि टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत. शक्य असल्यास घरीच वाटलेला अद्रक आणि लसूण नॉनव्हेजसाठी वापरत जा. ही तुम्हाला पेस्ट दाखवते, तर या पेस्टमधून ना खूप जास्त आंबट वास येत होता, त्यामुळे मी ही टाकलेली नाही. अद्रकला बारीक असं चाकूने कट केलेलं आहे. यामुळे होतं काय की अद्रक व्यवस्थित अशी बारीक होते, त्यामध्ये दोरे वगैरे असं काहीच निघत नाही. पेस्ट करत असतानाच मी काय केलेलं आहे, कुकर गरम करायला ठेवलेला आहे, त्यासोबतच पाणीसुद्धा ठेवले गरम होण्यासाठी. नंतर आता ही पेस्ट वाटून तयार झालेली आहे. कुकर पण तापलं आहे आणि यामध्ये तेल पण गरम झालेलं आहे. तर सगळ्यात आधी मी कांदा टाकून घेते. कांदा असा परतून घेतल्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. तर ही ताजी वाटलेली अद्रक लसूणची पेस्ट टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्याला असं थोडंसं लालसर झालं की त्यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा खोबऱ्याचं किस. एक चमचा खोबऱ्याचे किस टाकल्यानं होतं काय की थोडंसं आपण लहान मुलांसाठी जेव्हा सूप काढून ठेवतो तर त्यावेळेला त्याची टेस्ट थोडी वेगळी, म्हणजे चव छान येते, मशाळ वगैरे लागत नाही, लहान मुलं आवडीने खातात. त्यानंतर मी घातले त्यामध्ये एक चमचा हळद घातली. हळद घातल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो घालून परतून घेतलेत व्यवस्थित, कोथिंबीर घातली आणि त्याच्यामध्ये दोन चमचे मीठ घातलेलं आहे. आता ते सगळ्यांना परतून घेतल्यानंतर मी स्वच्छ धुतलेले चिकन यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घेणार आहे. आता हे व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर दोन मिनिट आपल्याला ह्याला असंच पाणी न टाकता झाकण अल्लत ठेवले मी आणि तसंच त्याला दोन तीन मिनिट वाफाळून घेतले. दोन तीन मिनिटातच त्याला त्याचं स्वतःचंच पाणी थोडंसं सुटलेलं आहे. आता या स्टेजला आपण वरून पाणी ॲड करणार आहोत, ते पण गरमच पाणी टाकायचं आहे आपल्याला. तर साधारणतः मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर आता याला परत मी याला उकळ उकळू दिले, तोपर्यंत झाकण लावलेलं नाही आहे, कारण गावरान चिकन आहे, थोडं शिजायला वेळ लागतोच. तर आता या स्टेजला आपल्याला या कुकरचं झाकण लावायचं आहे आणि झाकण लावल्यानंतर याला आपल्याला लो टू मीडियम हीटवर तीन ते चार शिट्ट्या करायच्यात. आणि शिट्ट्या झाल्यानंतर आपल्याला लगेच उघडायचं नाही. वाफ पूर्ण निघून गेल्यानंतर जेव्हा ते स्वतः ॲटोमॅटिक थंड होईल तेव्हाच आपल्याला त्याला उघडायचं आहे. तर आता हे आपलं चिकन शिजलेलं आहे. आता ते कुकर थंड होईल तोपर्यंत असे पण पाच वाजलेले होते. तर संध्याकाळच्या वेळेला मी माझ्या मुलाला बाहेर घेऊन थोडंसं फिरायला जाते. सकाळी शाळेची गडबड असते, त्यामुळे बाहेर फिरणं होत नाही. तर संध्याकाळी संध्याकाळच्या वेळेला मी त्याला बाहेर घेऊन अशी फिरायला जाते. आमच्या इथे ना खूप छान असं वातावरण आहे, सगळीकडून शेती आहे, त्याला पण छान वाटतं, आवडतं बाहेर फिरायला. घराच्या कंपाऊंडमध्ये थोडीशी झाडं लावलेली आहेत, तर त्या झाडांसाठी थोडंसं शेण घेऊन आले. आमचं छोटंसं गाव आहे आणि गावाच्या सगळ्या बाजूने शेती आहे, त्यामुळे इथला परिसर असा खूप छान मोकळा आहे. आता इथून घरी जाईपर्यंत ह्यांनी आदित्यसाठी थोडंसं सूप काढून ठेवलेलं आणि अर्ध्या चिकनची भाजी बनवली, अर्ध्या चिकनचं फ्राय बनवला. तर चला आता आपण घरी जाणार आहोत. आता घरी पोहोचल्यानंतर सगळ्यात आधी शेण आणलेलं होतं ते झाडांच्या बुडाला टाकून घेतलं, त्याला थोडंसं पाणी घातलं व्यवस्थित. छोटी छोटी झाडं लावलेली आहेत फुलांची. इकडे या साईडला गुलाबाच्या फुलाचं झाड आहे. तर यांनी भाजी घरी बनवून ठेवली होती, तर मला तेवढाच खूप आधार वाटला. घरात आपल्याला कोणी समजून घेणारा असलं तर कसं आहे ना, जीवनाचा प्रवास हा थोडा सोपा होतो. तर अशा प्रकारे शिजवून तुम्ही लहान मुलांसाठी चिकनचं सूप तयार करून दिलं तर ते आवडीने खातील. तर खरंच यांनी खूप छान फ्राय बनवला होता आणि सोबत भाजी पण खूपच छान बनवलेली होती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.